अखेर दोन वर्षानंतर देवेंद्र ठाकरे व अमोल पंधरे यांना पोलीस प्राधिकरणाकडून मिळाला न्याय. पुलगाव पोलीस स्टेशनला दिनांक सहा नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी न्यायालयातून जमानत झाली असता पोलीस निरीक्षक शैलेश शेळके व त्यांच्या कर्मचाऱ्यांसह जबर मारहाण केली होती. त्या मारहाणीत अमोल पंधरे यांच्या छातीच्या फसल्या तुटली होती व त्याला प्राथमिक उपचारासाठी पुलगाव ग्रामीण रुग्णालय येथे नेण्यात आले होते. कागदाची पाठपुरावे करून दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी भीम आर्मीच्या कार्यालयामध्ये आपली तक्रार नोंदविली असता भीम आर्मीने विदर्भ प्रमुख अंकुश कोचे यांनी आंदोलन केले व डॉक्युमेंट्स घेऊन पोलीस प्राधिकरण नागपूर येथे तक्रार नोंदविली असता पोलीस प्राधिकरणाने दखल घेऊन सदर सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला पोलीस अधीक्षक यांना आदेश देण्यात आले होते. त्या अनुषंगाने उपविभागीय अधिकारी police Pulgaon I P S Rahul Chavan व पुलगाव पोलीस स्टेशनचे निरीक्षक राहुल सोनवणे यांनी आदेशाचे पालन करून पोलीस निरीक्षक शैलेश शेळके, खुशाल पंत राठोड, जयदीप जाधव, महादेव सानप, गजानन गहुकर यांच्यावर गुन्हा नोंद करण्यात आले. तीनशे सव्वीस, तीनशे सत्याऐंशी, पाचशे चार, पाचशे सहा या कलमानुसार त्यांच्यावर पुलगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद करण्यात आला आहे.
सदर तक्रारीवरून अ, काल रात्रीला सव्वीस नऊ दोन हजार चोवीसला पोलीस अधीक्षक कार्यालयाद्वारा आदेश देण्यात आलेले होते. त्या आदेशाच्या अनुषंगाने अ, आपले विभागीय अ, पोलीस अधिकारी राहुलजी चव्हाण तसेच पोलीस निरीक्षक अ, राहुल सोनवणे साहेब यांनी आदेशाचे पालन करून काल रात्री त्यांच्यावर पोलीस निरीक्षक शेळके व त्यांच्या पाच कर्मचाऱ्यावर गुन्हा नोंद केलेला आहे. गुन्हा तीनशे सव्वीस, तीनशे सत्याऐंशी, पाचशे चार, पाचशे सहा ह्या कायद्याअंतर्गत त्यांच्यावर गुन्ह्याची नोंद झालेली आहे.
Santosh Deshmukh, the sting operation news, Wardha.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.